5-5 प्रकारच्या बिर्याणी आणि एवढं सगळं चिकन बघून डोक्यातला मेंदूच हलला. आज किचन मध्ये चूल पेटवायची नाही, तुम्हाला biryani खायला नेणार आहे म्हणून मी आधीच वहिनीला सांगितलं, म्हणून सगळे आवरून गाडीत चाललेलो. पण ह्या गोष्टीची खबर भैयाला आधीच लागलेली, त्यामुळे तो आधीच गाडीत जाऊन बसलेला. बसल्या बसल्या त्यानं हॉटेलचं लोकेशन पण सेट केलं. मग काय, स्टेअरिंग गोल गोल फिरवत अख्ख्या फॅमिलीला घेऊन सांगलीत 100 फुटी रोडला डीमार्टच्या बरोबर समोर प्राईड किचनला हैदराबादी biryani खायला आलो. उन्हातानाचा रस्ता क्रॉस केला आणि डायरेक्ट हॉटेलमध्ये घुसखोरी केली. गेल्या गेल्या तिथं आपलं फॅन पण भेटलं, त्यामुळे त्यांच्यावर थोडी गुफ्तगू केली आणि मला मागं ठेवून फॅमिली सेक्शन मध्ये आधीच भैया वहिनी जाऊन बसले, तिथे जाऊन मी बसलो. एसीच्या गारगार वाऱ्यात लय काय काय ऑर्डर दिली. तेवढ्यात मालकानं अनुश्रीला ताट भरून चॉकलेट खायला दिली. मला पण खायला ठेवतावर मी हॉटेलचं वातावरण बघतो म्हणलं तर फॅमिलीसाठी आणि एकंदरीत सगळ्यांसाठीच एकदम भारी वातावरण आहे हॉटेलचं, म्हणून म्हणलं आता चॉकलेट खाव्या. तर हिनं नुसती कागदच ठेवली, वाईट वाटणार तेवढ्यातच आमचं सूप आलं. त्यामुळे सूपचा युनिकनेस आणि क्वालिटी बघून चॉकलेटचा विसर पडला. सूपची टेस्ट असली भारी होती, आता ती मी नाही सांगणार, ती आता तुम्ही अनुश्रीच्याच तोंडात नाही ऐका.
एक नंबर.
सूप पिऊन आम्ही सगळीच खुश झालतो. तर आमची एक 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 ऑर्डर यायला चालू झाली आणि बघता बघता अख्खा टेबल गच्च सगळ्या मेनून भरला. आता जेवढं मेनू तुम्हाला टेबलावर दिसते त्याच्यापेक्षा वेगवेगळं आणि भारी भारी मेनू इथं आहे, ती तुम्हाला इथं आलं 100% कळलं. टेबलावर एवढं सगळं बघितलं, माझा पहिल्यांदा हात लाल तंदुरीकडे गेला आणि मोहन न आवडता डायरेक्ट खायला चालू केलं. त्याच्यानंतर या हातातला kalamikabab खाल्ला आणि मग त्याच्यानंतर ना आयुष्यात पहिल्यांदाच बघितला पांढरा तंदूर खायला चालू केलं. अशा पद्धतीने आम्ही अख्ख्या टेबलावर ताव मारायचं चालूच ठेवलं. सगळं झाल्यावर मग आली मटन biryani ची बारी. इथं 5-6 प्रकारच्या चिकन, मटन, पनीर, कोळंबीच्या वेगवेगळ्या बिर्याण्या तुम्हाला खायला मिळतील. biryani चं घासाव घास खाऊन अख्ख्या वाडग्याची वाट लावली, कारण biryani तेवढी टेस्टीच होती. तरी पण भैया आणि वहिनी biryani कशी खात्यात म्हणून तुम्हाला दाखवा म्हणजे. अशा प्रकारे अख्ख्या टेबलचा सुपडा साफ करून आम्ही सगळ्यांनी आमची पोट भरली. त्यामुळे तुम्ही पण प्राईड किचनला नक्की या, पत्ता कॅप्शन मध्ये दिलाय.